नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी ब्लाइंड आनंद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे रविवारचा दिवस आणि सकाळचे जवळपास 10 वाजलेले आहेत. आम्ही सर्व नाश्ता वगैरे झाला आणि आज सुट्टीचा दिवस आहे. तर आम्हाला पाठीमागच्या आठवड्यामध्ये म्हणजे तुम्हाला जसं माहिती आहे, मी ब्लाइंड स्कूलमध्ये आहे, ट्रेनिंगसाठी आलेलो आहे. तर आम्हाला जे मोबिलिटीमध्ये असे भरपूर कम्प्युटर, डोमेस्टिक, सोशल लाईफ हे भरपूर शिकवलं. पण आज ह्या व्हिडिओमध्ये आपण मोबिलिटीवरती बोलणार आहे. मोबिलिटी म्हणजे काय, की आपण आता समजा मी इथे आहे उभा, हां, आणि इथून मला बाहेर गेटपर्यंत जायचं आहे. मग ते जे आपण जातो इथून नुसतं जाणं नव्हे, तर confidence पाहिजे चालण्यामध्ये आणि आपण एका लोकेशनवरून दुसऱ्या लोकेशनवर जाणं आणि त्यावेळेला सुरक्षित जाणं बिना कोणाची मदत घेता, म्हणजे मोबिलिटी. तर मोबिलिटीचे कसे इनडोअर आणि आउटडोअर दोन्ही ठिकाणी मोबिलिटी जेव्हा आपण मूव्ह होतो, एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जातो, महत्त्वाचं आहे की सुरक्षित आपण गेलो पाहिजे. त्याच्यासाठी काही गोष्टी आहेत की घरामध्ये चालताना कोणत्या काळजी घेतली पाहिजे. आणि मी नंतरनं तुम्हाला स्टिक घेऊन देखील दाखवेल की नॉर्मल सरफेसवरती कसं चालायचं आणि पायऱ्या वगैरे असतील तर कसं चालायचं. तर त्याच्यासाठी अगोदर मी इथं कॅन्टीनच्या बाहेर पॅसेजमध्ये तुम्हाला दाखवतो की आता इथे तुम्हाला समोर भिंत वगैरे दिसले असेल. तर भिंत वगैरे असेल तर एक मिनिट, मला इथं डोअर सापडून द्या. हां, इथे डोअर आहे. आता ही भिंत आहे, बरोबर का नाही? आता आपण घरामध्येच आहे. तर माझा तुम्हाला हात दिसत असेल की ज्या वेळेला आपण घरामध्ये चालतो त्यावेळेला हा एक हात आहे जो भिंती साईडला आहे, तो असा भिंतीला टॅप टॅप करत चालायचा आहे असा. पण तो टॅप कधी करायचा आहे, जर भिंत जर गुळगुळीत असेल, म्हणजे असे आपण त्याच्यावर हात ओढू शकतो असे असेल तर असा घासत न्यायचा आहे तिला, भिंतीला हात. आणि जर भिंत खरबडीत असेल तर असं टॅप टॅप करायचं असा. तुम्ही हात व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि जो दुसरा आपला हात असणार आहे तो आपल्या जी कंबर आहे त्या कमरेच्या आणि पोटाच्या मध्ये असे त्या लेवलला ठेवायचा. म्हणजे टेबल वगैरे जर घरामध्ये काय असेल तर तो आपल्या पोटाला वगैरे लागणार नाही. त्याच्यासाठी एक हात कमरेच्या आणि पोटाच्या मध्ये असे पुढे थोडा अंतरावरती ठेवायचा आणि जो दुसरा हात आहे असा तो आपला टॅप टॅप करायचा. म्हणजे आपण असं पुढे पुढे जाऊ शकतो. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की मी पुढे पुढे चाललो. आता इथे मला समजलं की माझ्याजवळ आता दरवाजा आला आहे आणि इथून मला आता इथून असे टर्न घेऊन आत जायचं आहे. ही गोष्ट पहिली झाली. मी आता आतमध्ये आलो. आता दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेला आपण मोबिलिटी करतो त्यावेळेला आपले जे ज्ञानेंद्रिय आहेत त्याच्यावर आपली पकड पाहिजे. म्हणजे कसं, आता जे आपले कान आहेत ते आपले तीक्ष्ण पाहिजेत की आता मी इकडे जर फिरलो की मला लगेच आवाज येतो आहे की इथे पंखे चालू आहेत, म्हणजे इथं आमचं हॉस्टेल आहे, इथं आतमध्ये मुलं आहेत बसले आहेत, त्यांचा आवाज येतो आहे. किंवा इकडं बाहेर गेलो की पक्ष्यांचा आवाज येतो आहे, म्हणजे इकडे गार्डन वगैरे. तर असं इकडं गेलो की इकडं जे आम्हाला जेवण वगैरे बनवतात त्यांचा आवाज येतो आहे. ह्याचा अर्थ काय की आपले कान आहेत हे ॲक्टिव्ह पाहिजेत की चारी दिशेला काय आहे. आणि जर मी आता आतमध्ये असेल तर तुम्हाला मी सांगतो की आतमध्ये असेल, तर मी इकडं आतमध्ये आलो बरोबर, तर तुम्हाला देखील थोडं एन्व्हायरमेंट आवाजामध्ये जाणवत असेल. ज्यांना दिसतंय त्यांना समजत असेल की इथे मी इथं आतमध्ये आलो आहे, आणि ज्यांना दिसत नाही त्यांना आवाजावरून समजलं असेल इथं पंखे वगैरे चालू आहेत आणि नॉईस वगैरे येते थोडी, ते वर फॅन वगैरे आहे. तर मी इथं आतमध्ये आल्यानंतर दुसरी गोष्ट मला म्हणजे काय होते की मला जाणवते की जी हीट आहे ती इथं आतमध्ये थोडं गरम होतं आहे. म्हणजे जे आपले स्किन आहे, हात आहेत, गाल आहे, कान आहे, ह्याच्यावरती थोडं जाणवतं की इथं जागा जी हवा आहे ती जरा थोडी उबाळ आहे. आणि जर मी जसं की बाहेर आलो, आता मी इथे एक मिनटं बाहेर येतो, मी आता दरवाजातून बाहेर आलो की इथे मला जाणवते की आवाजामध्ये पण फरक पडतो आहे आणि जी हवा आहे ती हवा पण थोडी फ्रेश आहे, थंड आहे. तर असं आहे. म्हणजे ही झाली दुसरी गोष्ट. आणखीन एक गोष्ट काय असते की जमीनचे सरफेस आहे ना आपलं ते, आता इकडे मी बाजूला आलो की इथे तुम्ही जर बघत दिसत असेल तर मी सांगतो की जी खालची जी सरफेस आहे ही प्लेन आहे, गुळगुळ आहे, म्हणजे इथं फरशी आहे. पण जर मी इकडे जरा पुढे गेलो असं की इथं मला समजते की इथली टाईल्स आहे ती थोडी वेगळी आहे, म्हणजे खरबरीत आहे. मग ही कशासाठी, ही फक्त आमच्यासाठी, ज्यांना दिसत नाही त्यांच्यासाठी अशी वेगळी स्टाईल थोडी केलेली असते, म्हणजे खरबरीत केलेली असते, जेणेकरून आपल्याला समजेल. आता तुम्ही जर व्यवस्थित, मी कॅमेरा पाठीमागे घेतो, आता हा इकडून आम्ही जेवण करून इकडून आलो की हा इथं जरी मधून मी बिना भिंतीला पकडता जरी सरळ स्ट्रेट चालत आलो तरी मला समजणार की हा इथे रस्ता आहे. म्हणजे हा रस्ता कुठं आहे, एक हॉस्टेलजवळ गेला आणि असाच हा रस्ता इकडे ऑफिसमध्ये गेला, म्हणजे आमच्या जे क्लासरूम आहे तिकडे गेला आणि ऑफिसकडे गेला. तर सरळ जायचं असेल तर आपण समजू शकतो. मला जर जायचं असेल तर मी बिना स्टिकचा देखील, इनडोअर असल्यामुळे स्टिक वापरायची नसते, आतमध्येच आहे आपण, तर असं मी पायानं स्पर्श करून जाऊ शकतो की इकडे. आता बघा मी इकडे पुढे सरळ गेलो आहे ना, तर असं. आणि इकडे जो सरफेस जो ओपन आहे त्याच्यामध्ये काय होतं आहे की इकडे नॉर्मल प्लेन सरफेस आहे फक्त, आणि हा जे खडबडीत आहे तुम्ही जर बघितलं व्यवस्थित जर ज्यांना दिसतंय तर ते बघू शकतात की एक पट्टाच असा म्हणजे जो रस्ता आहे तो तसा केलेला आहे. आता असाच सरळ आमचा जो प्रार्थना हॉलमध्येच हा पट्टा सरळ जातो. मग आम्हाला जर प्रार्थना हॉलमध्ये जायचं असेल तर आम्ही असं ह्या पट्ट्याच्या सहाय्यानं जाऊ शकतो. ही झाली इनडोअर. मग इनडोअर आता बघा मी इकडे साईडला गेलो तर इकडे पट्टा संपला होता. आता मी इकडे परत आवाजाच्या दिशेवर आलो.
इथं आपण दरवाजाजवळ आलो आहे आता. तर इंडोरमध्ये असे आहेत, आणखीन दुसरी एक इंडोरमध्ये असते. आता मी फ्रंट कॅमेरा चालू करून सांगू शकत नाही, पण मी थोडं शब्दानं सांगतो की जसं आपण राष्ट्रध्वज आहे आपला, तिरंगा झेंडा, त्याला आपण जशी सलामी देतो त्याचप्रकारे जरासं कपाळाच्या समोर म्हणजे आपण डोळ्याच्या वरती सलामी देतो, तसंच थोडासा हात पुढं कपाळाजवळ घ्यायचा आणि तसं पण चालायचं असते की घरामध्ये चालताना, म्हणजे डोक्याला वगैरे असं काही न लागण्यासाठी, तर आपण सरळ जाऊन कशाला एखाद्या गोष्टीला थडकण्यासाठी. तर अशा बेसिक गोष्टी आहेत. आता राहिली गोष्ट आउटडोअरला. आता काठी घेऊन आता समजा मी आता इथे आतमध्येच आहे, हां, मी परत स्टार्ट करतो. आता समजा मी इथे घरामध्ये, आता घरामधून मी माझी ही जी स्टिक आहे, ही अशी स्टिक आहे, तर ती स्टिक घेतली आणि ही आमची ट्रेनिंगची स्टिक आहे, ही फोल्ड होत नाही, ही स्ट्रेटच असते. मग आता मी घरातून बाहेर आलो समजा काय की मला समजणार आता मी बाहेर आलो आहे, तर ही जी काठी आहे की नाही, आता मला जाणवतं बघा की इकडं सफाई आहे, बरोबर का नाही. आता मला इकडं भिंत आहे, इकडं भिंत आहे, दरवाजे आहे, असं मी टच करून बघू शकतो. आणि स्टेट कुठं आहे, तर इथं स्टेट आहे. ही जी जागा आहे ही थोडी खरबरीत आहे, तर मी असा टॅप करत टॅप करत जाऊ शकतो. आणि ज्यावेळेला आपण काठीचा उपयोग करतो त्यावेळेला आम्हाला सांगितले की आउटडोअरला काठी स्टिक आहे आपली, ती व्हाईट केन, ती यूज करायची. आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त असं आपण जसा खराटा मारतो अंगणामध्ये वगैरे, तशी काठी एकदम जास्त फिरवायची नाही, जेणेकरून ज्या एखाद्याला लागल आपल्यामुळं. तर आपल्या पायाच्या दोन पायाच्यामध्ये जेवढं अंतर असते ना, फक्त तेवढंच काठी फिरवायची, म्हणजे कुठं लेफ्ट राईट एवढं करत पुढं पुढं जायचं. म्हणजे कसं मी दाखवतो थोडक्यात असं असं. आणि महत्त्वाचं म्हणजे confidence पाहिजे आपल्याला चालताना, असं असं भेदभेद नाही, अरे जाऊ का नको, कुठे होईल. मग असं ब्रेनवरती थोडा प्रेशर वाढला की मग सगळा विषय प्लॅन आहे आपला तो डगमगणार, आपण बरोबर चालू शकणार नाही. म्हणजे जरी आपल्याला माहीत असेल तरी पण आपण जर भिलो, भ्यायला लागलो तर ते सर्व प्लॅन आपला हे जाणार, म्हणजे आपल्याला जे जायचं आहे, आपल्याला ज्या लोकेशनला आपल्याला पोचायचं आहे तिथं आपल्याला बरोबर जाता येणार नाही. तर आपण कसं आहे की जमिनीचा अंदाज एक घेऊ शकतो. आता मी ज्या वेळेला इकडे जातो आहे, आता इथं मला समजलं बघा असं मी की इथे माझ्या इथं हा बार आहे, बरोबर नाही. आता मी जर पुढं पुढं चालत गेलो तर मला मी दाखवतो, तर काठी आपण जेव्हा लेफ्ट राईट करत जातो त्यावेळेला हेल्प मदत काय होते की जर खड्डा वगैरे काय आला तर तो खड्डा आपण वाचवू शकतो. आता बघा मी पुढं पुढं गेलो असं चालत, मग आता मला माहिती आहे, पण जर एखाद्याला माहीतच नसेल तर पुढं पुढं आपण कसं जाणार असं.
मग आता मला समजलं की हां पुढे खड्डा आहे, हां काहीतरी आहे. तर हे असे विषय. आणि हो, एक महत्त्वाची एक गोष्ट सांगायची राहिली की स्टिकला कशी पण पकडायची नाही. म्हणजे अशी आता तुम्हाला जे दिसत असेल मी दाखवायचा प्रयत्न करतो की अशी मुठीत धरल्यागत किंवा अशी धरल्यागत, अशी कशी पण पकडायची नाही. पकडायची कशी असते स्टिकला की आपण शेक हँड करतो, म्हणजे thank you thank you करताना कसं हात असा दोन हात हे करतो. ते बघा तुम्ही, तुम्हाला जर जुन्या नोकियाच्या मोबाईलमध्ये तुम्हाला माहिती असेल की दोन हात येतात ते म्युझिक वाजतं. तर त्याच प्रकारे असं आपण शेक हँड करतो ना, तसं असं एक अंगठा आणि एक बोट वरती आलं पाहिजे आणि बाकीची 1 2 3 बोटं खाली पाहिजेत आणि अंगठ्याच्या कडचं जे बोट आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्या बाजूच्या बोटामध्ये आता दिसत असेल असं असं पकडायचं, म्हणजे त्या काठीवर शेक हँड करायचे आपण आणि मग असं चालायचं आहे. हे मी पहिल्यांदा सांगायला पाहिजे होतं पण ते राहून गेलं. तर असं आहे. आता मी दिसतो तुम्हाला असं अंगठा आणि एक बोट वर पाहिजे आणि बाकीची बोटं खाली पाहिजेत आणि त्याच्यामध्ये काठी, असं आपण असं चालायचं. पण हे कधी चालायचं आहे, ज्यावेळेला सरळ चालणार आहे आपण त्यावेळेला. पण आता आली पायरी, बरोबर का नाही, तर पायरी आहे हां. तर पायरीवर चालताना पोझिशन बदलायची हाताची. म्हणजे कसं आहे, असं हे पकडणं हे कम्फर्टेबल नाही हे करताना चालताना, म्हणजे पायरीवरून चालताना. तर त्याच्यासाठी काय आहे की ही आपली जी मूठ आहे तर ती मूठ अशी हातानं पकडायची आणि एक जो अंगठा आहे आपल्या हाताचा, तुम्हाला दिसत असेल जो अंगठा आहे तो असा वर पकडायचा आणि खालच्या राहिलेल्या बाकीच्या चार बोटानं स्टिक पकडायची ना असे. आणि ज्यावेळेला आता इथं पायरी आला समजा काय आता, हां इथं आता मी मधोमध आहे बरोबर. तर आता मला इथून पुढं चालायचं आहे. तर आपल्या दोन पावलांच्या पुढं आपली तिसरा पाऊल काठी पाहिजे. म्हणजे कसं, ज्यावेळेला आपण खाली उतरू त्यावेळेला मी काठी हातात बघा अशी पकडल्या, एक मुठीमध्ये पकडल्या आणि अंगठावर आहे. मग पहिल्यांदा काठी सोडायची खाली असे आणि मग आपण उतरायचं, परत ना एक सोडायचं असं असं असं. आणि ज्यावेळेला आपण पायरी चढणार आहे त्याच वेळेला, कारण की आपण जी शेक हँडवाली पोझिशनमध्ये आपण सरळ स्ट्रेट चालताना जी पोझिशन चालू वापरतो आहे त्या पोझिशननं काठी धरून पायऱ्या चढू शकत नाही. तर त्याच्यासाठी अशा प्रकारे पकडायची मुठीमध्ये काठी आणि मग परत ना आपण वर चढायच्या अगोदर एक पाऊल पहिल्यांदा काठीला चढवायची, मग आपण चढायचं, परत ना असं चढायचं, परत ना असं पुढं गेलं की कळते. परत ना पोझिशन लगेच बदलायची आपल्या हाताची आणि असं पकडायचे असं. आता मी पुढं पुढं आल्यानंतर मला कळालं की इथे हा खडबडीत जागा आहे, म्हणजे हा आमचा इकडचा रस्ता आहे. आता मी जर सरळ इकडे गेलो तर मी परत ना आमच्या हॉस्टेलमध्ये डॉमेस्टिकमध्ये जाणार. तर अशा प्रकारे छोटंसं व्हिडिओ होती. आवडली तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना शेअर करा, ज्यांना दिसत नाही त्यांना खूप हेल्प होईल. आणि आपल्या येणाऱ्या ज्या पुढील व्हिडिओ आहेत त्या पाहण्यासाठी चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी ब्लाइंड आहे आणि मी ब्लाइंड स्कूलमध्ये गेलो आहे. तर आपल्या पुढच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये आपण खूप काही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय.